हाय मित्रांनो, नमस्कार, जय महाराष्ट्र. मी आपला मित्र दत्ताभाऊ कदम. आज मी स्पेशल आपल्यासाठी अंड्याची भुर्जी ही तयार करून दाखवणार आहे आपल्याला. मी अंड्याची भुर्जी करता माझ्या मिसेसनी खास असा कांदा कापून ठेवलेला आहे. बघा, जितका जास्त कांदा तितका कांदा म्हणजे अंड्याची भुर्जी खायला मजा येते. बघा, या ठिकाणी कांदा कापलेला आहे. आपल्याला जे मसाले पाहिजे मसाले घेतलेले आहेत आपण, आणि हे ठिकाणी कोथिंबीर, टमाटा आणि मिरची हेही आपण तयार करून ठेवलेलं आहे. आणि ह्या सर्व गोष्टी करण्यासाठी जे लागतं ते म्हणजे हे अशा प्रकारे कोंबडीची अंडी. तर ही आपण 5 अंड्याची भुर्जी आपण आता करणार आहोत. त्याकरता प्रथम आपण ही जी तर कढई आहे त्याकरता आपल्याला गॅस पेटवूया. या ठिकाणी आपण आता गॅस पेटवून घेतलाय, त्याच्यावर आपण ही कढई ठेवतोय आणि कढई ठेवल्यानंतर थोडं तेल टाकून आपल्याला हे तेल गरम करून घ्यायचं आहे. आता तेल तर गरम झालेलं आहे. आता आपण यात थोडे कांदा टाकूया. अशा प्रकारे आपण हा कांदा यात टाकून घेतलेला आहे. आता मस्त कांदा चांगला थोडा लालसर असा आपल्याला थोडंसं तळून घ्यायचं आहे. आता कांदा होईल आहे ही फोडून त्यांनी मिक्स करून घेऊया. काय होतं ह्याच्यामध्ये असं वेगळ्या प्रकारे आपण हे अंडी मिक्स केल्यामुळे काय होतं, पूर्णपणे अंडी मिक्स होतात, हे एकजीव होतात. थोडा थोडा मध्ये मध्ये आपण काय करायचं असतं, तो कांदा जो आहे आपण टाकलेला तो हलवायचा, नाहीतर एका ठिकाणी राहिला तर कांदा जळू शकतो. आता हे अंडी आपण यात टाकलेली आहे अशी. आता हे आपण एक जीव करून घेऊया, जेणेकरून अंडी चांगल्या प्रकारे मिक्स होऊन भुर्जीला कांद्याला चांगल्या प्रकारे सर्व ठिकाणी पोहोचून जाईल. हे बघा, त्याची डील बिल सगळे फुटतील त्यामध्येच. आता हे बघा, अशा प्रकारे संपूर्ण अंडे एकजीव झालेले आहे. म्हणजे बघा, डील वगैरे असतात ना, ते ह्या डील दिसत का नाही ते, म्हणजे संपूर्ण अंड्या प्रकारे असं एकजीव झालेले आहे आपल्या. बघा, आता कांदा गरम होईपर्यंत आपण काय काय करून घेतो बघा. कांदा गरम होईपर्यंत आपण अंडी मिक्स करून घेतलेली आहेत आणि आता टमाटा आपण कापून घेतोय. म्हणजे
मग मिरची कधी कापणार तुम्ही?
सगळंच कापणार ना, मिरची कोथिंबीर सगळं कापणार, पण टप्प्याटप्प्याने असं सगळं काय सगळं एकदम कापायचं असतं काय?
करा लवकर, भूक लागली आहे.
हो हो, नक्कीच नक्कीच, भूक तर मलाही लागलेली आहे. बघा, अशा प्रकारे हा कांदा लालसर झालेला आहे. म्हणजे आता अंड्याच्या भुर्जीसाठी हा कांदा योग्य झालेला आहे. आता आपण ह्यामध्ये अंडी टाकूया.
बघा सगळ्या प्रकारे मस्तपैकी हे मॅश झालेलं आहे, आहे का नाही? बघा आता कांदा वगैरे टाकायला लागेल आपल्याला, टमाटा वगैरे मिरची वगैरे टाकायला लागेल. बघा हे पण आपण टाकलेलं आहे. थोडं मीठ टाकायचं, चवीनुसार मीठ टाकायचं आपल्याला. हे टाकल्यानंतर थोडी हळद, थोडी वरतून थोडी चटणी टाकूया, म्हणजेच मिरचीची भुक्की. जशी तुम्हाला चव असेल तेवढी टाकायची आपण, असं काय हे नाही. आता तर आम्ही थोडं स्पायसी खातो त्यामुळे आम्ही थोडंसं तिखट जास्त करतो. हे थोडं तिखट बिकट मस्त झणझणीत लागतं. हे बघा या अशा प्रकारे आपण हे करतोय. आता काय होतं, ह्याच्यावर थांबून आपल्याला करता येत नाही, थोडं खाली उतरून घेतलं की अशा प्रकारे मस्तपैकी मिक्स करता येतो आपल्याला. बघा एक जीव करून घ्यायची मस्तपैकी. या अशा प्रकारे आपण खाली घेतल्यामुळं एक जीव आपण मस्त करू शकलो. आणि तोपर्यंत गॅस बंद ठेवायचा आणि आता पुन्हा चालू करायचा गॅस, कारण काय होतं गॅस वाया जायला नको. बघा आता हे आपण एक जीव केलेला आहे. आता इथं मस्तपैकी आपण हे शिजून घेऊ चांगल्या प्रकारे. थोडंसं नावाला तेल टाकूया जेणेकरून. आता आपल्या अंड्याची भुर्जी तयार झालेली आहे मस्तपैकी. आता ह्यामध्ये आपण कोथिंबीर टाकणार आहे. कोथिंबीर टाकून झाले तर मग ही अंड्याची भुर्जी तयार झालेली आहे. मस्त पाव आणा, पाव गरम करा आणि त्याच्यावर खावा. आणि मस्त पाव आणायचे आता, आणि पाव आणून तुम्ही गरम पाण्यात तव्यावरती तेल तूप टाकून आणि मस्त खायचे. माझ्या मित्रांनो, आपल्याला हा माझा व्हिडिओ कसा आवडला हे नक्की मला कमेंट आणि सांगा कमेंटमध्ये, आणि माझा व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, कारण तुम्हाला आवडतं म्हणून मी करतो आणि मनापासून करतो ते तुम्हालाही माहिती आहे. जय महाराष्ट्र, जय हिंद. आपला लाडका दत्ताभाऊ कदम.